हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा मी भन्नाट असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही मेथीची पुरी कशी बनवायची हे पाहणार आहोत. जर तुमच्या घरात मेथी खायला नखरे करत असतील तर तुम्ही नक्की ही मेथीची पुरी बनवून देऊ शकता. खूपच छान होते आणि खायला तर खूप यम्मी लागते आणि बनवायला तर तितकीच सोपी, खूप कमीत कमी साहित्यामध्ये आपण ही पुरी बनवणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर इथे मी मेथी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता ही धुवून घेतलेली मेथी आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे घट्ट पकडायचा आणि एकदम बारीक ही मेथी आपल्याला चिरून घ्यायची आहे. तर इथे मी मेथीची एक जुडी घेतलेली आहे, स्वच्छ निवडून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर परत एकदा आपल्याला पूर्ण ही मेथी एकत्र पकडून या पद्धतीने बारीक कट करून घ्यायचं आहे. जी जाड राहिलेली आहे ती आपल्याला परत एकदा बारीक कट करून घ्यायची आहे. आणि मेथी बारीक कट केल्यानंतर याच्यामध्ये मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घालणार आहे. एका जुडीसाठी 2 वाट्या गव्हाचं पीठ बस होते. त्याच्यानंतर इथे मी 2 चमच तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ. त्याच्यानंतर ठेचलेला मी लसूण घेतलेला आहे, जिरा आणि लसूण. आणि याच्यामध्येच आपल्याला लाल तिखट चवीनुसार ॲड करायचं आहे, मीठ. हवं तर तुम्ही हळद देखील घालू शकता, मी हळद स्किप केलेली आहे. तर खूप कमी मसाले वापरून मी ही पुरी बनवलेली आहे. हवं तर याच्यामध्ये तुम्ही धनिया पावडर किंवा कोथिंबीरसुद्धा घालू शकता. इथे मी स्किप केलेली आहे. तर पूर्ण व्यवस्थित एकदा मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला डो बनवून घ्यायचा आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, सैलसर असा आपल्याला याचा डो बनवून घ्यायचा आहे. आणि डो बनवल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून 15 मिनिट तसंच रेस्टसाठी ठेवायचं आहे. तर मी डो बनवून घेते. तर इथे पाहू शकता मी 15 मिनिट रेस्टसाठी ठेवला होता. त्यानंतर आपल्याला काय करायचं, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि एक पेढा तोडून घ्यायचा. तर ह्या पुऱ्या 2 पद्धतीने बनवल्या जातात, तेल लावून आणि पीठ लावून. तर तेल लावून सर्वात अगोदर आपण तेल लावून ही पुरी बनवून पाहूयात. तर तेल लावून बनवल्यावर तेलामध्ये सोडल्यावर तेल स्वच्छ राहते, त्याच्यामध्ये पिठाचे कण वगैरे येत नाहीत, त्याच्यामुळे तेल लावून बनवतात. पण तेल लावून जर ही पुडी बनवली तर वेळ खूप जास्त लागते, कारण ही पुडी चिटकते.
तर या पद्धतीने मी तेल लावून ही पुरी पूर्ण बनवून घेतलेली आहे. तर आता आपण पीठ लावून बनवून घेऊयात. तर पीठ लावून बनवल्यानंतर काय होतं की आपली पुरी लगेच लाटल्या जाते आणि एकदम पातळ मस्त अशी आपली पुरी तयार होते. फक्त आपल्याला काय करायचं आहे, ही पुरी बनवणं झाल्यानंतर एकदा झाडून घ्यायची आहे हाताच्या मदतीने, कारण पीठ राहणार नाही आणि जर पीठ राहिलं तर मग ते तेलामध्ये येते. त्याच्यामुळे या पद्धतीने आपल्याला पूर्ण पीठ काढून घ्यायचं आहे. अशाच मी बाकीच्या पूर्ण पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि साईडला मी तेल तापण्यासाठी ठेवलं होतं. त्या तेलामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक एक पुरी तळून घ्यायची आहे. तर एक पुरी तळली इतकंच मी तेल घेतलेलं आहे. पूर्ण आपल्याला एक एक पुरीच तळून घ्यायची आहे. आणि जर तुम्ही या पद्धतीने पुऱ्या जर बनवणार तर तुमची एकही पुरी फुगणार नाही. फुगलेली पुरी खायला थोडीशी लाळीच लागते, त्याच्यामुळे आपल्याला या पद्धतीने पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. आणि ह्या पुऱ्या बनवून तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता, कारण रूम टेम्परेचरला ह्या पुऱ्या 3 ते 4 दिवस व्यवस्थित टिकतात. आणि अशासुद्धा खायला खूपच यम्मी लागतात. तुम्ही दह्यासोबत, लोणच्यासोबत, कशासोबतही ह्या पुऱ्या खाऊ शकता. तर पाहू शकता आलटपलट करून मी दोन्ही साईडने व्यवस्थित खरपूस ही पुरी तळून घेतलेली आहे. आता आपल्याला काढून घ्यायची आहे आणि काढल्यानंतर असंच आपल्याला झाऱ्यावर थोडंसं तेल निथळून घ्यायचं आहे. तर अजिबात ह्या पुऱ्या तेल पित नाहीत. तर पूर्ण पुऱ्या मी याच पद्धतीने तळून घेणार आहे. झाऱ्याच्या मदतीने आपल्याला पुरी दाबून घ्यायची आहे दोन्ही साईडने, जेणेकरून पुरी फुगणार नाही. तर राहिलेल्यासुद्धा मी याच पद्धतीने पूर्ण पुऱ्या तळून घेणार आहे. तर हे पाहू शकता पूर्ण इथे माझ्या पुऱ्या बनवून झालेल्या आहेत. एकदम मऊ, सुपर सॉफ्ट आणि नॉर्मल क्रंची अशा ह्या आपल्या पुऱ्या झालेल्या आहेत. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.